जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट असो. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील आपले समर्थन दिलेले आहे. आता त्यांच्यानंतर जपानचे प्रधानमंत्री यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपले समर्थन दिले असून तत्काळ महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावी अशी मागणी त्यांनी भारत सरकारकडे केलेली आहे. काही दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील त्या प्रकारचे आदेश काढून महाबोधी महाविहार बौद्धांना सोपविण्यात यावी अशी मागणी केलेली होती. जपानमध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषद झाली. या परिषदेमध्ये भाषण करताना जपानचे प्रधानमंत्री यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा मुद्दा उपस्थित केला. तेथे उपस्थित असलेले बौद्ध नेत्यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, कशा पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीच्या मंदिरामध्ये बेकायदेशीररित्या कब्जा करून ब्राह्मण महंत लोकांनी तथागत बुद्धांची विटंबना चालू ठेवलेली आहे, कशा पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना साडी नेसवून त्यांना देवी बनवून स्वतःचा उदरनिर्वाह चालू आहे, या पद्धतीच्या माहिती त्या परिषदेमध्ये बौद्ध भिक्षूंनी दिल्या. जपानचे प्रधानमंत्री आणि अन्य बौद्ध नेत्यांनी याचा निषेध व्यक्त करत भारत सरकारने तात्काळ या मनुवादी ब्राह्मणवादी लोकांवर कार्यवाही करून बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावे असे आदेश दिलेले आहे. बौद्ध नेत्यांसोबतच बौद्ध अभिनेते जॅकी चॅन, टोनी झा, जॅट ली आणि अन्य बुद्ध सेलिब्रिटीज यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपले समर्थन दिलेले आहे. हाँगकाँग येथे आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषद झाली. या परिषदेमध्येही बुद्धिस्ट सेलिब्रिटीज उपस्थित होते आणि त्यांनी आपले मत व्यक्त करत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी देखील देश विदेशातील लाखो बौद्ध बांधव आंदोलन करत आहेत. तद्वत भारत सरकारकडे विदेशातील बौद्ध लोकांनी bhante vinaycharya यांच्या सुटकेची मागणी केलेली आहे आणि लवकरच bhante vinaycharya यांना कोर्टामध्ये हजर करून त्यांच्यावरती सुनावणी होणार आहे अशी माहिती देखील त्यांच्या वकिलांनी दिलेली आहे. मित्रांनो, एक नवीन माहिती समोर आलेली आहे की उत्तर प्रदेशमध्ये 2500 वर्षापूर्वीची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती सापडलेली आहे आणि ह्या मूर्तीची किंमत जवळजवळ 10 कोटी रुपये असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. डॉक्टर vilas kharat यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे की सिद्धार्थनगर शहर के बीचों बीच छठ घाट की साफ सफाई के दौरान जमुहार नदी से बुद्ध की प्राचीन मूर्ति बरामद हुई है. मूर्ति के 2500 साल पुराने होने का अनुमान है. अष्टधातु की इस मूर्ति की कीमत 10 करोड़ अंकी गई है. बरामदगी रविवार दोपहर को हुई. रविवार दोपहर नगरपालिका अध्यक्ष मोहम्मद जमील सिद्दीकी जमुआर नदी के पर बने छठ घाट की सफाई करवा रहे थे. बताया जाता है कि मजदूर जब नदी में घुसकर उनके किनारों को साफ करने लगे तो उन्हें यह मूर्ति मिली. मौके पर मौजूद अध्यक्ष जमील सिद्दीकी ने मूर्ति देखा तो वह चौंक पड़े. तथागत भगवान gautam buddha की 2 फीट ऊंची मूर्ति थी और काफ़ी वजन थी. उन्हें मूर्ति की प्राचीनता और महत्व का एहसास हुआ तो फौरन इसकी खबर प्रशासन को दी गई. प्रशासनिक अमला आनन फानन में घाट पर पहुंच गए. अनुमान है कि उक्त मूर्ति नदी में बहकर आई होगी. जिले में gautam buddha के पिताजी की राजधानी प्राचीन कपिलवस्तु नदी से जुड़ी है. दरअसल कपिलवस्तु बजहा सागर के पास है. बजहा सागर का पानी जमुआर नदी में गिरता है, इसलिए संभव है कि बुद्ध के पुरातात्विक क्षेत्र से मोती नदी में बहकर यहाँ तक चली आई हो. फिलहाल पुलिस विभाग ने इसे अष्टधातु की मूर्ति बताते हुए इसकी कीमत 10 करोड़ अंका है और इसके 2500 साल तक पुरानी होने की संभावना बताई जा रही है. मूर्ति को देखने के लिए मौके पर हजारों की भीड़ थी. समाचार लिखे जाने तक मूर्ति को प्रशासनिक संरक्षण में लेने की कार्यवाही चल रही थी. इस बारे में नगरपालिका अध्यक्ष मोहम्मद जमील सिद्दीकी ने कहा है कि प्रतिमा महत्वपूर्ण है. उसकी कलात्मकता देखकर बौद्ध काल के स्वर्णिम युग का इतिहास ताज़ा हो गया है. मित्रांनो, भारत हा बौद्ध देश आहे. सम्राट अशोक यांनी 84,000 बौद्ध स्तूप बांधलेले आहेत आणि जमिनीची खुदाई केल्यानंतर कोणता देव किंवा देवी निघणार नाही, तर केवळ आणि केवळ तथागत भगवान गौतम बुद्धच बाहेर येणार आहेत, कारण की हा संपूर्ण देशच तथागत भगवान गौतम बुद्धांचा आहे. सम्राट अशोक यांच्या काळात कन्याकुमारीपासून ते ग्रीकपर्यंत तथागत भगवान गौतम बुद्धांची या भारत देशाची सीमारेषा होती. संपूर्ण विश्वामध्ये सम्राट अशोक यांनी धम्मराज्याची स्थापना केली होती, परंतु प्रतिक्रांतीनंतर हे धम्मराज्य संपुष्टात आले आणि आज तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच विहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून त्यांना मंदिरामध्ये रूपांतरित करून तथागत बुद्धांच्या मूर्त्यांना देव बनवून स्वतःचा उदरनिर्वाह प्रतिक्रांतीवादी लोक करत आहेत. मित्रांनो, भिक्षू डॉक्टर बुद्ध प्रताप यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. ते लिहितात की हम bhante vinaycharya के पैरवीकार है. भंते जी अभी जेल में है. उनके केस की सुनवाई 29 मई को है. अफवाहों पर ध्यान न दे. किसी भी जानकारी के लिए इस नंबर पर कॉल करें. उन्होंने अपना मोबाइल नंबर भी दिया. उनके सोशल मीडिया पर जाकर आप देख सकते हो. आंदोलन जारी है और जारी रहेगा. जहाँ भी है वहाँ आंदोलन आप भी जारी रखें. फोटो वीडियो हमें ज़रूर शेयर करें. सबका भला हो, मंगल हो और कल्याण हो. bhante vinaycharya यांच्या केसची सुनावणी 29 मे रोजी होणार असल्याची माहिती डॉक्टर भिक्खू बौद्ध प्रताप. सोशल मीडियावरती प्रतिक्रांतीवादी लोक bhante vinaycharya यांची सुटका करण्यात आलेली असल्याची माहिती देत आंदोलनाला नुकसान पोहोचवण्याचे प्रयत्न चालू आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी होऊ नये म्हणून bhante vinaycharya यांच्या संदर्भात खोटी माहिती आणि अफवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवली जात आहे. अशा कोणत्याही माहितीला आपण बळी पडता कामा नये. bhante vinaycharya यांना 29 मे रोजी कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. आशा आहे की त्यांची जामीन होऊ शकते आणि bhante vinaycharya यांची निर्दोष सुटका होऊ शकते आणि ज्या लोकांनी यांना षडयंत्र करून आत टाकलेले आहे त्यांना कठोरच्या कठोर कार्यवाही होईल यावरती आपला विश्वास. bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी देशातील आणि विदेशातील लाखो बौद्ध आंदोलन करत आहेत. सरकारकडे मागणी करत आहेत की कशा पद्धतीने bhante vinaycharya यांना षडयंत्र करून चुकीच्या गुन्ह्याखाली अटक करून जेलमध्ये टाकण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात षडयंत्र करणाऱ्यांच्या विरोधात कठोरची कठोर कारवाई करून bhante vinaycharya यांना सोडून देण्यात यावी अशी मागणी होत आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आता पेटलेले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती ही आंदोलनाची बातमी आता गेलेली आहे. केवळ भारत देशातूनच नव्हे तर संपूर्ण विश्वातून ह्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आणि यामुळेच मनुवादी लोक घाबरलेले असून हे आंदोलन यशस्वी होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचा अपमान करण्याचे यांना धाडस झालेले आहे. बुद्ध पौर्णिमा दिवशी तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच मूर्तीसमोर शिवलिंगाची पूजा करून त्यांनी बौद्ध लोकांना एक प्रकारे चेतावणीच दिलेली आहे की महाबोधी महाविहार बौद्धांचे नसून आमचेच आहे आणि तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी आम्ही महाबोधी महाविहार तुम्हाला देणार नाही आणि आम्ही तुमच्या समोर तथागत भगवान गौतम बुद्धांचा अपमान करणार आणि त्यांची विटंबना करणार, अशा प्रकारची चेतावणी त्यांनी या कृत्याद्वारे बौद्ध लोकांना दिलेली आहे. या विरोधात समस्त बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन या विरोधात आंदोलन करणे गरजेचे आहे. ज्या पद्धतीने तथागत भगवान गौतम बुद्धांचा अपमान चालू आहे तो थांबविण्याची जबाबदारी बौद्ध लोकांची आहे. ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली त्याच ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर कर्मकांड होतो, शिवलिंगाची पूजा होते आणि हे सर्व काही जे चालले आहे, हे सर्व जे काही कृत्य चालू आहे हे बौद्ध लोकांना सहन कसे होत आहे हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
जगभरातील बौद्ध लोकांनी या गोष्टीचा निषेध केलेला आहे. विदेशातील बौद्ध लोकांनी आणि विदेशातील बौद्ध मीडियाने या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचं महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे आणि येथे शिवलिंगाची पूजा करणे म्हणजे बौद्ध धर्माचा अपमान आहे. तुम्हाला जर शिवलिंगाची पूजा करायची असेल तर ती तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये करा, बौद्ध मंदिरामध्ये तुमचे काय काम आहे? तथागत भगवान गौतम बुद्धांची पूजा अन्य धार्मिक संघटनेच्या मंदिरामध्ये होत नाही, परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच मंदिरामध्ये अन्य धार्मिक नेत्यांची, अन्य धार्मिक देवी देवतांची पूजा का, असा सवाल जगभरातील बौद्ध बांधव उपस्थित करत आहेत आणि ह्या घटनेचा निषेध होत आहे. इतके दिवस लोटून जाऊनही बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी या आंदोलनाची दखल घेतलेली नाही आणि महाबोधी महाविहार मुक्त करून बौद्ध लोकांना देण्यासाठी त्यांनी कोणत्याही प्रकारची अजून कार्यवाही केली नाही. 1949 साली BT act तयार करण्यात आला आणि ह्या कायद्यामुळे बौद्ध लोकांना हक अधिकार न देता ब्राह्मण लोकांना हक अधिकार देण्यात आले आणि ज्या बौद्ध बांधवांना कमिटीमध्ये ठेवण्यात आले ते केवळ नाममात्र आहेत, शोपीस म्हणून आहेत. जगभरातून बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी जो काही निधी मिळत असतो तो निधी वापरण्याचा हक्क अधिकार देखील बौद्धांना नाही. त्या निधीचा गैरवापर करण्यासाठी हे लोक तेथे आहेत. जर महाबोधी महाविहार मुक्त करून बौद्धांना दिले गेले तर सम्राट अशोक यांनी बांधलेली 84,000 बौद्ध स्तूप हे देखील बौद्धांना द्यावे लागेल अशी भीती त्या लोकांना आहे. महाबोधी महाविहार जर बौद्ध लोकांना मिळाले तर बौद्ध लोकांचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी मिळत असतो तो निधी वापरण्याचा हक अधिकार आपल्याला मिळेल आणि हा बहुजनांचा विकास होऊ नये म्हणून महाबोधी महाविहारावरती या लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. जर महाबोधी महाविहार बौद्धांना दिले गेले तर 84,000 बौद्ध स्तूप देखील बौद्धांना द्यावे लागतील अशी भीती त्या लोकांना आहे. म्हणून ते महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या मानसिकतेत नाहीत आणि म्हणून या विरोधात बौद्ध लोकांनी एकत्रित येऊन, बौद्ध नेत्यांनी एकत्रित येऊन, बौद्ध संघटनेने एकत्रित येऊन आपापसातील मतभेद विसरून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती लढा उभा करणे गरजेचे आहे. तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बौद्धमय मिशन आणि महाबोधी महाविहार मुक्त होईल आणि बौद्ध धर्माचा उद्धार होईल आणि आपला देखील उद्धार होईल. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नंबर विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.